आज संविधान जागर यात्रा चिखली शहरामध्ये येत असताना सैलानी नगर या परिसरामध्ये आली आणि प्रचंड प्रतिसाद इथं सैलानी नगरवाले. आज सैलानी नगरमधून संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून फिरत असताना माझ्या लक्षात आलं की आमदार निधीच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये इथे फक्त 5 लाख रुपयाचं काम झालं. एकच काम 5 वर्षामध्ये, आणि ते म्हणजे एक कॉन्क्रीटचा रस्ता 5 लाख रुपयाचा. आज 1000 कोटी रुपयाच्या आसपास एकेका आमदाराला, सत्ताधारी आमदाराला मिळत असताना, या शहरामध्ये काम करत असताना या इथे गोरगरीब वस्ती आहे, पण इथे मात्र आमदारांना पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही, निधी नाही. पण आजच मला समजलं की एक नवीन लेआउट झाला आहे, तो नुकताच मंजूर झाला, अजून तिथले प्लॉट विकले पण नाही गेले. तर आमदारांनी त्या भागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून 70 लाख रुपयाचे रस्ते केले. सध्या दुहेरी फायदा तिथे की तिथे काही प्लॉट विकत घ्यायचे किंवा फुकटच घ्यायचे आणि त्यांना रस्ते करून द्यायचे. आज NA मध्ये प्लॉटमध्ये त्या एरियामध्ये रस्त्यापासून सगळं करण्याची जबाबदारी त्या लेआउट धारकाची आहे, जो लेआउट विकतो त्याची आहे. असं असताना 70 लाख रुपयाचं काम रस्ते तिथे केल्या गेले आणि निर्लज्जपणाने त्याचं भूमिपूजन आणि उद्घाटन देखील केलं गेलं. असे अनेक कामं आता सध्या शहरात होत आहेत की जिथं कामाची आवश्यकता नाहीये, लोक राहत नाही, वस्ती नाही, पण तिथं कामं होत आहेत. जुना शेलूद रस्ता, तिथून जिथे वस्ती संपती तिथून शेलूदपर्यंत एक रस्ता केला गेला कॉन्क्रीटचा. जिल्हा बँकेच्या मागच्या बाजूला जिथं वस्ती नाही तिथे 6 कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता केला गेला. कमानी जिथं लोक राहत नाहीत तिथे कमानी होत आहेत. अशा पद्धतीनं 3-3 लाख रुपयाचं काम 15-15 लाख रुपयात होतंय. 4 लाख रुपयाच्या स्वामी विवेकानंदाच्या पुतळ्याच्या तिथलं सौंदर्यीकरण 40 लाख रुपयात केलं गेलं. मा जिजाऊ मासाहेबांच्या तिथलं पुतळ्याचं काम, याला पैसे देखील लागले नाही, जे ठेकेदारांनी स्वतःच्याच पैशातून करून घेतलं, तिथे 70-70 लाख रुपयाचे बिलं काढले गेले. अशा पद्धतीनं काम सुरू आहे आणि गोरगरिबांच्या वस्त्यामध्ये मात्र काम नाही. हा अन्याय, याची तक्रार केल्यानंतर देखील तक्रारीची साधी दखल देखील घेतल्या जात नाही. हा लोकशाहीची गळचेपी सुरू आहे आणि म्हणून आज मोठ्या संख्येने लोक संविधान जागर यात्रेमध्ये सहभागी होत आहेत, कारण त्यांना संविधान वाचवायचं आहे, त्यांना आपली लोकशाही वाचवायची आहे. आणि ज्या पद्धतीनं प्रचंड भ्रष्टाचार सध्या चिखली आणि परिसरामध्ये सुरू आहे, त्याचा उद्रेक होतोय. अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं होत असताना पैसा मात्र टॅक्स पेयरचा चाललाय.
कोट्यावधी रुपये चाललेत, पाण्यासारखे खर्च होत आहेत आणि गरिबांच्या वस्त्यामध्ये मात्र काम नाही. आणि त्यामुळं जनता या सगळ्यांच्या विरोधात निश्चितपणे या जागर यात्रेमध्ये सहभागी होत आहे.
भाऊ, या ठिकाणी मुस्लिम धर्मीय जे युवक आहेत ते युवकांचा आशा पल्लवित करण्यासाठी हा मॉब या ठिकाणी जमलेला होता आहे, त्यांना काय दोन शब्द सांगणार?
हे निश्चित सध्या देशवासियांच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान जर कुठलं असेल तर आपली लोकशाही वाचवणं. कारण या देशामध्ये सध्या जे सरकार आहे ते सरकार जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये नफरत फैलवण्याचं काम करते आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक जे या देशातले ते बळी ठरतायत. बिल्किस बानोच्या रेपिस्टना, बिल्किस बानोवर अत्याचार करणाऱ्यांना जिथे कोर्टाने दोषी ठरवलं, जेलमध्ये टाकलं, सरकारने मात्र भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा त्यांना जेलमधून बाहेर काढण्याचं काम, त्यांची शिक्षा माफ करण्याचं काम हे या सरकारने केलं. चला, पुढे कोर्टाने ते थांबवलं म्हणून ठीक आहे, पण सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे हे या छोटे छोटे जे समाज आहेत यांच्यावर अत्याचार करण्याचं काम हे करतायत. आणि त्यामुळं मी इथल्या युवकांना हेच सांगेल की एक व्हा आणि हुकुमशाही या देशातून बाहेर पाठवा.
भाऊ, संविधानिक अधिकारांचा या ठिकाणी हनन होतोय. नागरिकांचे जे अधिकार, मूलभूत अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्या ठिकाणी हिरावून घेतात, मनमानी कारभार या ठिकाणी होते, त्याबद्दल आपण काय सांगणार?
देशभरामध्ये सगळीकडेच हे चाललंय. रोज एक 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 प्रसंग जे घडतायत ते प्रसंग आपल्याला दाखवतायत की कशा पद्धतीनं लोकशाहीचं वस्त्रहरण होते. आज पंजाबचा शेतकरी आंदोलन करायचं म्हणतोय, त्याचा कायद्याने त्याला अधिकार दिलेले आहेत, सगळ्या अर्थाने त्याला अधिकार आहेत, पण सरकार त्याचे अधिकार काढून त्याला साधं आंदोलन देखील करू देत नाही आणि अशा पद्धतीनं मुस्कटदाबी करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि असे एक नाही, अनेक हजारो उदाहरणं या 10 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. हे देशाचं दुर्दैव आहे.
भाऊ, या ठिकाणी आपल्याला पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत आपल्यासोबत जे आपल्या रथाचे जे सारथी आहे स्वप्नील खरात झाले, ते नंतर जे आपले सहकारी आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
संविधान जागर यात्रेमध्ये अनेक जणांनी सुरुवातीच्या दिवसापासून सहभाग घेतलाय. जवळपास 1000 किलोमीटरपेक्षा देखील जास्त प्रवास या संविधान जागर यात्रेमध्ये झालाय. सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 11 11, 12 12, 1 1 वाजेपर्यंत संविधान जागर यात्रा चालत होती, कारण लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता. अशा ह्याच्यात काही जण पॉम्पलेट वाटण्याचं काम करत होते, काही जण पालखी घेऊन जाण्याचं काम करत होते, काही जण मशाल घेऊन जाण्याचं काम करत होते. गाड्यांचे ड्रायव्हर असतील किंवा साऊंड सिस्टीमवाले असतील, आमचे सोशल मीडियावाले असतील, हे तुमच्यासारखे पत्रकार आहेत, असे अनेक जण, शिवराज पाटीलपासून असे अनेक युवक आहेत की जे पहिल्या दिवसापासून ग्रामीणमधून 26 जानेवारीला सुरू झालं त्यावेळेसपासून आज तगायत पहिल्या कार्यक्रमापासून शेवटच्या कार्यक्रमापर्यंत सोबत राहतात. या सगळ्यांमुळंच ही यात्रा यशस्वी होते आणि दिवसेंदिवस तिचा प्रतिसाद वाढत आहे. खूप प्रचंड कष्ट ही मंडळी घेत आहेत, त्यांचे आभार कुठल्या शब्दात मानू मला देखील समजत नाही.